बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग नववा. एका बाजूला एका छोट्या गावात हे सगळं घडत होतं, तर दुसऱ्या बाजूला देश स्वातंत्र्याच्या उंबरट्यावर उभा होता. स्वातंत्र्याच्या संग्रामात देश ढवळून निघाला होता. चळवळी, मोर्चे, प्रभात फेऱ्या, धरपकड, तुरुंगवास, लाठी हल्ले, कायदेभंग, महात्मा गांधींचे सत्याग्रह आंदोलन, त्यांचे मौन, त्यांचे उपोषण, पत्री सरकारचं आंदोलन, स्वातंत्र्यवीरांची भूमिगत चळवळ, परदेशी वस्त्रांची होळी, एक की दोन. स्वातंत्र्य संग्रामाचं रणकुंड धगधगत होतं. एका बाजूला गांधीजींची अहिंसेची चळवळ, दुसऱ्या बाजूला सुभाषचंद्र बोसांचं सशस्त्र आंदोलन. मार्ग वेगळे पण ध्येय एक. स्वातंत्र्य मिळवण्याचा एकच ध्यास. पुरुषच काय, मोठ्या संख्येने स्त्रियाही स्वातंत्र्य आंदोलनात महत्त्वपूर्ण योगदान देत होत्या. गांधीजींच्या एका हाकेसरशी हजारो लोक एकत्र येत होते. प्राणाची पर्वा न करता घरावर तुळशीपत्र ठेवून आल्यासारख्या आंदोलनात उतरत होते. इंग्रजांच्या फौजेपुढे देशवासियांचं रक्त सांडत होतं. रक्ताचा सडा पडत होता. तरी वंदे मातरमचा नारा घुमत होता. चले जावच्या घोषणांनी आसमंत थरारत होता. सुखदेव, भगतसिंग, राजगुरू सारख्या तरुण स्वातंत्र्यवीरांना फाशी दिली जात होती. तरी स्वातंत्र्यवीर घाबरत नव्हते. स्वतःच्या प्राणापेक्षा देशाला स्वातंत्र्य मिळवून देणं महत्त्वाचं वाटत होतं. जनता पेटून उठली होती. वैयक्तिक राग, द्वेष, चीड, अस्मिता, सुखदुःख, समस्या, स्वतःचे प्रश्न बाजूला ठेवून स्वातंत्र्य संग्रामात स्वतःची आहुती द्यायला घराघरातून बाहेर पडत होते. आणि एका बाजूला अशी स्वातंत्र्याची रणधुमाळी देशभरातून उसळली होती आणि दुसऱ्या बाजूला बदलापूरसारख्या लहान गावात वैयक्तिक पातळीवर माणसं एकमेकांच्या जीवावर उठली होती. जातीपातीच्या राजकारणात गावगाड्यावर अन्यायाचा नांगर फिरवत होती. दलितांचं शोषण करण्यातच स्वतःला श्रेष्ठ समजत होती. तो आपला हक्कच असल्यासारखं वागून गावात आपलं राज्य चालवत होती. गावात ना स्वातंत्र्याची चळवळ पोहोचली होती, ना गावातलं कोणी स्वातंत्र्याच्या चळवळीत उतरलं होतं. नाही म्हणायला कुठं काय झालं, कुठं काय चाललंय याच्या बातम्या कानावर येत होत्या. कधी कांबळे गुरुजींकडून ते वस्तीवर पोहोचत होतं, तर कधी भगवानरावांकडून आणि कॉम्रेडांकडून ते गावात पोहोचत होतं. चावडीत चर्चा व्हायची. कोपऱ्या कोपऱ्यावर लोक आपापसात बोलायचे. जे ऐकलं ते सांगायचे. गप्पा मारायला नवे नवे विषय मिळायचे. गप्पा रंगायच्या, पण त्यात आपण काही करावं असं कुणाला वाटायचं नाही.
कुणावर त्याचा परिणाम व्हायचा नाही. भगवानराव एकदा कॉम्रेडना म्हणाले, कॉम्रेड, देश तिकडं स्वातंत्र्याच्या संग्रामात जळतोय आणि आपण गावात काय करतोय? भगवानराव, आपण हितली आग विझवायचं बघतोय. जाती धर्माची आग अशी धुमसत राहिली तर स्वातंत्र्य मिळून त्याचा उपयोग काय? गोरी माकडं जातील आणि काळी माकडं बोकांडीला बसतील. पुन्हा काळ्यातली गोरी माकडं आपल्या हातात सत्ता घेतील आणि गोरगरीब फाटक्या तुटक्यावर आपली सत्ता गाजवतील. पुन्हा म्हार, मांग, ढोर, धनगर यांच्या शोषणावर आपलं बस्तान बसवतील. स्वातंत्र्यापेक्षा हे पारतंत्र्य धोक्याचं आहे. हे आधी आठवायला पाहिजे, तरच स्वातंत्र्याचा मोकळा श्वास सगळ्यासनी घेता येईल. नाहीतर नाहीतर हे असंच राहिलं तर स्वातंत्र्याचा उपयोग काय? खरं आहे, गाव पातळीवरचं हे लढणं म्हणजे स्वातंत्र्याचीच लढाई आहे. भगवानराव म्हणाले, आपण हीच लढाई लढूया. पाटील तर वेगळीच भाषा बोलत होते. चावडीत बसल्या बसल्या एकदा ते म्हणाले, देश स्वतंत्र झाला काय आणि नाही झाला काय, आपल्याला काय फरक पडणार आहे? आपण हाय तिथंच राहणार आहे आणि तसंच राहणार आहे आणि आपला गाव बी तसाच राहणार आहे. ना इथं आगगाडी येणार, ना इथनं विमान उडणार, ना आपल्या गावात कॉलेज होणार, ना नवी बाजारपेठ उघडणार. आपण आपलं हितच मरणार. हे गाव हाय आणि आपण हाय. आपण हितलं राज. गावात आपला कारभार, आपला शबूद म्हणजे देवाची आज्ञा. ती कोण मोडणार? मोडणाऱ्याची गय नाही केली जाणार इथं. इथं नुसती पाटलाची मर्जी. पालती मूठ मिशीवरून फिरवत पाटील म्हणाले. तसे बाकीचे त्यांच्याकडे पाहतच राहिले. काहीतरी बोलायचं म्हणूनही आणि पाटलाच्या आपल्यावर मर्जी राहावी म्हणूनही शमशुद्दीन अत्तार म्हणाले, खरं आहे पाटील तुमचं, हे तर राज्य तुमचंच की. त्यावर असं कसं? कुलकर्णी म्हणाले, स्वातंत्र्य मिळाल्यावर सगळं बदलणार म्हणजे? पाटलांच्या कपाळावर आटी उमटली. अहो पाटील, स्वातंत्र्य मिळाल्यावर पाटीलकीच राहणार नाही तुमची. मग गावचा कारभार कोण चालवणार? पाटील, स्वातंत्र्य मिळाल्यावर म्हणजे देश स्वतंत्र झाल्यावर देशात लोकशाही राज्य येणार, निवडणुका घेतल्या जाणार आणि जो निवडून येणार तो गाव चालवणार. गावचा कारभारी मग सरपंच होणार, गावची सत्ता त्याच्या हातात जाणार.
असा असणार होय? पाटील हसतच म्हणाले, काही हरकत नाही, सरपंच बी होच की आम्ही, त्यात काय अवघड आहे? तुम्ही समधी बरोबर असल्यावर आपल्याला भ्या कसली? काय कुलकर्णी, बरोबर आहे ना मग? सगळे हसले. कुलकर्णीलाही मग हसावंच लागलं. देशाला स्वातंत्र्य मिळालं तरी गावचा कारभार आपल्याकडेच राहणार याचा पाटलाला विश्वास होता आणि म्हणून कुलकर्णीच्या बोलण्याचं पाटलाला काहीच वाटलं नाही. उलट, आमच्या हयातीत आमचंच राज्य बघा. पाटील खळखळून हसले, म्हणाले, गाव आमचा आणि आम्ही गावाचं, बास. स्वातंत्र्य बित्यंत्र सगळं तिकडं शहरात, शहर गावात, मुंबईत, दिल्लीत करा म्हणावं तिकडं तुमचं राज्य. इथं आमच्या गावात आमचं राज्य आणि आम्ही इथलं राज. गावातली तेढ कमी होत नव्हती, उलट ती वाढत चालली होती. गावातले गावात आणि गावाबाहेरचे गावाबाहेर असंच चाललं होतं. पैलवानानं माफी मागितली, वस्तीवाल्याने अटी घातल्या, गावकऱ्यांनी अटी मान्य केल्या, पण हे सगळं समोरासमोरच झालं. फक्त तोंडी दिलं, घेतलं, मानलं एवढंच. त्याला ना साक्षी ना पुरावा, ना लेखी पत्र, ना साक्षीदारांच्या सह्या, ना कुणाच्या अंगठ्याचे ठसे. फक्त शब्दावर विश्वास. तो कुणावर ठेवायचा हा प्रश्नच होता. तसा तर भगवानराव कॉम्रेडच काय, कांबळे गुरुजी, किसन, सीताबाई यांच्यापैकी कुणाचाच विश्वास नव्हता. शब्दावर काय, लेखी लिहून घेऊनही फायदा झाला असता असं नाही. न्यायनिवाडा तर पाटलाच्या हातात, मग काय उपयोग साक्षी पुराव्यांचा? झालं तर गोडी गुलाबीनं सगळं मिटणार, नाहीतर नाहीच. हे जाणून असल्यामुळेच भगवानरावांनी साक्षी पुराव्याचा घाट घातला नव्हता. आणि मग व्हायचं तेच झालं. गावानं आपला शब्द मोडला. कुणीच या लोकांना कामावर बोलवलं नाही. मेंढरांची उपासमार बघून शेवटी धनगरांनी आपली मेंढरं नेऊन सरकारी कुरणात बसवली. तर गावकऱ्यांनी मेंढरं हाकलून लावली. धनगर आणि गावकऱ्यात बाचाबाची झाली. धनगर म्हणाले, हे कुराण सरकारचं आहे, तुम्ही का अडवत असा? तर गावकऱ्यांनी उलट प्रश्न केला, सरकार काय तुमच्या बाच आहे काय? शब्दानं शब्द वाढत गेला. धनगराच्या पोरांना मारून गावकऱ्यांनी त्यांना हाकललं.
पुन्हा याल तर तंगडं मोडून हातात देईन, अशी त्यांनी तंबीही दिली. सीताबाईच्या खुळ्या नवऱ्याला गावकऱ्याने पुन्हा मारलं, तेही चावडीसमोर. सगळे त्यामुळे चौताळले. गुरुजींच्या घरासमोर जमले. गर्दी झाली. सगळ्यांना शांत करत किसन म्हणाला, आता लय झालं गुरुजी, डोसक्यावरनं पाणी चाललंय, आता गप बसायचं नाही. वय गुरुजी, आता हिसका दावलाच पाहिजे. पराडकरनं किसनाला साथ दिली. वय गुरुजी, वय वय, किशाचं खराय गुरुजी, आता तुम्ही मधी पडू नका. आता काय करायचं ते आमचं आम्ही बघतो. लई सोसलं, आता नाही, आता मरायचं खरं लढायचं. गुरुजींनी त्यांना अडवलं नाही. त्यांनाही राग आलाच होता. माणसानं सहन तरी किती करावं? आपला पण जीव आहेच, आपल्याला पण जगायचं आहे, पण ही माणसं जगू देत नाहीत. मग काय मरायचं त्यांच्या हातनं? नाही, मरायचं आहे तर लढून मेलेलं काय वाईट, असा विचार करत गुरुजी गप्प बसले. काही न बोलता ते घरात गेले आणि भगभगीत तिन्ही सांजाला वस्तीतले सगळे पुरुष हातात काट्या कुराडी घेऊन गावात शिरले. गाव बेसावध होता. त्यांना काही समजायच्या आतच काही चावडीत घुसले, काही हनुमानाच्या देवळासमोरच्या घोळक्यात घुसले, काही वेशीवरच्या झाडाखाली तंबाखू मळत बसल्या घोळक्यात शिरले आणि कुणाला काही समजायच्या आत एक शब्द न बोलता सगळ्यांना काठीनं कुऱ्हाडीच्या दांडक्यानं बडवायला लागले. दात ओठ खाऊन पुऱ्या शक्तीनिशी तुटून पडले. आरडा ओरडा दंगा एकच कल्लोळ उठला. काळोख पसरू लागलेला, त्यात पायाखालच्या मातीनेही धुमाकूळ घातला. फुपाटा उडाला. सगळा परिसर धुरकट धुरकट झाला. गावकऱ्यांच्या आरडाओरडा ऐकून गावातले लोक, पुरुष, बायका, मुलं सगळी गोळा झाली. बोंबा बोंब उठली. काय झालं, काय चाललंय हे कुणाला काही समजेच ना. ज्यांनी ज्यांनी मार खाल्ला ते ओरडता ओरडता, रांडच्या ओ, भडवीच्या ओ, चुत्तमारीच्या ओ, आता धावतोच हिसका म्हणत जमिनीवर लोळायला लागले. पुन्हा आमच्या वाटला गेला सर खांडोळी करू तुमची, भडवीच्या ओ, सरकारी करून काय तुमच्या बाच आहे व्हय रे, ध्यानात ठेवा म्हणत सगळे वस्तीवर परत गेले. जे चावडीसमोर घडलं, चावडीत घडलं, तेच सगळीकडे घडलं. कुणी जीवानीशी गेलं नाही, पण हाग्या मार बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सगळे चावडीवर जमले. चावडी भरली. चावडीसमोरची जागा सुद्धा भरली. पाटलांनी भगवानरावांना बोलवायला पाठवलं. एवढ्या सकाळी काय काम काढलं पाटलांनी, असं म्हणत भगवानराव चावडीसमोर आले. चावडीसमोरची गर्दी पाहून ते हबकलेच. काहीतरी गंभीर प्रकरण आहे असं मनात म्हणतच चावडीसमोरच्या गर्दीतून ते आत चावडीत गेले.
भगवानरावांना पाहताच पाटील ओरडले, हेच हेच शिकवत असावं मारड्यासनी, आमच्यावर हात उगारायला, आमची डुसकी फोडायला लावता असावं. भगवानरावांना खरंच काही माहीत नव्हतं. ते म्हणाले, काय म्हणता तुम्ही, काय झालं? मला खरंच काही माहीत नाही. येड खाऊन पेडगावला कशापायी जाताय? पाटील जरा जोरातच म्हणाले आणि ताडदिशी खुर्चीवरून उठून ताड ताड भगवानरावांसमोर आले. पाटील प्रचंड रागावले होते, चिडले होते. डोळ्यांतून जणू ठिणग्या उडत होत्या. काय करू आणि काय नको असं झालं होतं त्यांना. त्याच आवेशात पाटलांनी भगवानरावांची कॉलर धरली आणि हेसडून म्हणाले, हे बरं केलं नाहीसा भगवानराव, ह्याची किंमत चुकती करावी लागेल तुम्हाला. पण मी खरंच सांगतो. गप्प बसा आता भगवानराव. देशपांडे म्हणाले, नावात भगवान असला म्हणून कसंही वागायचा परवाना नाही मिळाला तुम्हाला. पण पण मी काय केलं? मला खरंच काही माहीत नाही. एक शब्द बोलू नका आता. तुमची आणि त्या कॉम्रेडची फूस आहे त्या हरामखोरांना, म्हणून हे धाडस केलंय त्यांनी. आता काय होईल ते बघाच म्हणावं. आता काय बी होऊन देईल, त्याची जबाबदारी तुमची, एवढं ध्यानात ठेवा. पाटील म्हणतात भगवानराव घाबरले, पण तसं न दाखवता म्हणाले, आपण गुरुजींना बोलावून घेऊया आणि विचारूया. आता गुरुजी गेलं खड्ड्यात. आता का केलं, कुणी केलं, कशापायी केलं ह्याची कारणं नकोत आम्हाला. का केलं, कुणाच्या सांगण्यावरनं केलं, हे सगळं घाला मसनात. आता आता फकस्त वाट बघा म्हणावं. असं वाईट साईट काही बोलू नका पाटील. भगवानरावाने बोलण्याचा प्रयत्न केला, पण जा आता, जा, चालतं वाईट ना. पाटील ओरडले, जा म्हणतोय ना वा, जा म्हणतोय तर जायचं, कुत्र्यावाने जायचं इथनं. भगवानराव उठून चावडीतून बाहेर पडले. अजूनही त्यांना नेमकं काय झालं हे समजलं नाही, पण पाटील एवढं चिडलाय म्हणजे निश्चित काहीतरी झालंय. काय झालं असेल विचार करत भगवानराव घरी आले. तेव्हा त्यांच्या मुलाकडून, वैभवकडून त्यांना समजलं की नेमकं काय झालंय ते. काय करून बसली ही पोरं? कुणी सांगितलं होतं गावात येऊन गावकऱ्यांना मारायला? आता ही माणसं गप थोडीच बसतील. काय होणार आहे कुणास ठाऊक. मनातल्या मनात बडबडत भगवानराव खुर्चीवर बसले. तसा वैभव म्हणाला, तुम्ही आता कुणाच्याच भानगडीत पडू नका दादा, घरातच बसा, नाहीतर हे सगळं शांत होईपर्यंत आठ दिवस कुठंतरी गावाला जावा. सगळ्यांची डोकी फिरली आता. वैभवची बाजू घेऊन भगवानरावांची बायकोही म्हणाली, त्यात तुमचा बळी जायला नको, त्यापेक्षा तुम्ही कुठंतरी खरंच जावा.
पण भगवानराव गाव सोडून कुठेही गेले नाहीत. अशा वातावरणात स्वतः गाव सोडून जाणं त्यांना पटलं नाही. आपण फार काही करू शकत नाही हे त्यांनाही माहीत होतं. तरीसुद्धा वस्तीवरच्या लोकांच्या पाठीशी कुणीतरी हवं म्हणून ते गावातच राहिले. गावच्या मानसिकतेचा कानोसा घेत राहिले. गावातलं वातावरण तापलं होतं. माणसं रोजच्यासारखी एकमेकांशी बोलत नव्हती. एकमेकांच्या कानात कुजबुजल्यासारखी बोलत होती. काळ्या सावल्या फिराव्यात तशी माणसं गावातून गल्ली बोळातून फिरत होती. मुंग्या जशा समोरासमोर आल्यावर एकमेकांना भेटल्याशिवाय पुढं जात नाहीत, तशी माणसं एकमेकांच्या कानाला लागूनच पुढं जात होती. माणसाने आपल्या जणू एक साखळी निर्माण केली होती. भगवानराव अस्वस्थ होते. मनातून घाबरले होते. निश्चित काहीतरी होणार. ही माणसं गप्प बसणार नाहीत, काहीतरी करणार. पण काय करणार हे मात्र समजत नव्हतं. गाव चिडी चुप, वाराही ठप्प झाला होता. एखादी झुळूक सुद्धा वाहत नव्हती. सूर्याचा प्रकाश मंदावला होता. संध्याकाळ होत आल्यानं प्रकाश मंदावणारच होता, पण रात्र उतरण्याची, काळोख पसरण्याची ती सुरुवात होती. तसं तर रोजच व्हायचं, पण आता आता जरा वेगळंच वाटत होतं. अस्वस्थ मनाने आतल्या आत घाबरले भगवानराव घरातल्या घरात आत बाहेर इरजाऱ्या घालायला लागले. कितीतरी उशीर. अहो जेवायला चला. त्यांच्या बायकोनं जेवायला बोलावलं, पण भगवानरावांच्या कानापर्यंत गेलंच नाही. आणखी जोरात एरजारा घालायला लागले. तोंडातल्या तोंडात पुटपुटत मान हलवायला लागले. काय काय चाललंय हे तुमचं? अशानं डोकं फिरल. ती म्हणाली, काय गोंधळ घालताय ती घालू दे, तुम्ही पडू नका त्यात आता. तरी भगवानराव तसेच. तिने मग त्यांच्या दंडाला धरून त्यांना थांबवलं. काय चाललंय हे? अ? ते एकदम दचकलेच. काही म्हणालीस का तू? होय, मी म्हणते कशाला एवढी जीवाची तगमग करून घेताय? कोण ऐकणार आहे तुमचं? कुणाला किंमत आहे तुमची? ज्यांना किंमत आहे त्यांचं काही चालत नाही, आणि ज्यांचं चालतं त्यांना तुम्ही नको आहात. मग कशाला एवढी तळमळ चालली या? चार दिवस कुठल्या तरी गावाला जा म्हटलं तर नाही. चला बघू, दोन घास खाऊन घ्या म्हणजे बरं वाटेल. हात धरून तिनं भगवानरावांना ओढलं. तसं भगवानराव म्हणाले, तू जेव, माझं मी जेवतो नंतर. माझी काळजी करू नकोस, काही होणार नाही मला. पुन्हा त्यांच्या एरझाऱ्या सुरू झाल्या.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.